श्री स्वामी समर्थ. ही कथा आहे एका भक्ताची, नरसिंहाची. स्वामी समर्थांच्या अनेक भक्तांपैकी एक. पण एक रात्र सगळं बदलून गेलं. त्या रात्री नरसिंहाला एक स्वप्न पडलं. स्वामी समर्थ त्याच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, ज्याचा शोध घेणार आहेस त्यामागं भलं दडलंय, पण वाट धोक्याची आहे. आणि एका क्षणात त्याला दिसतो एक जुना वाडा, झाडांनी वेढलेला. स्वामींचं दर्शन होताच तो घाबरून जागा होतो. पण थांबा, त्याच्या हातावर काहीतरी जाणवतं. तो पाहतो, स्वामींचा चंदनाचा ठसका त्याच्या हातावर उमटलेला असतो. वाड्याचा शोध आणि साक्षात्कार. दुसऱ्या दिवशी सकाळी नरसिंह निघतो त्या वाड्याच्या शोधात. त्याला आठवत होतं ते दृश्य, ते चिन्ह. दहा कोसांवर एक एका विसरलेल्या गावात झाडाझुडपांमध्ये गुप्त एक वाडा. दारावर कोरलं होतं, ओम श्री स्वामी समर्थ. तेवढ्यात एक म्हातारी बाई त्याला थांबवते. म्हातारी, बापू, स्वामींचं नाव घेतलंस म्हणून सांगते, त्या वाड्यात गेलात तर परत याल का माहीत नाही. नरसिंह थरथरतो, पण तो ठरवतो, जाईन जरी मृत्यू आला. तळघरातील गूढ वाक्य. वाड्यात प्रवेश करताच हवेत एक विचित्र गारवा जाणवतो. काळोख. पण नरसिंहकडे स्वामींची माळ आहे. तिचा तेजस्वी प्रकाश मार्ग दाखवतो. तळघर सापडतं. आत एक लाकडी पेटी आहे, स्वामींची मुद्रा कोरलेली. पेटी उघडली जाते, पण आत काहीच नाही. फक्त एक वाक्य, सत्य शोधायचं असेल तर स्वतःपासून सुरुवात कर. नरसिंह गोंधळतो, स्वतःपासून? दुसऱ्या मजल्याचं रहस्य. तो वाड्याच्या वरच्या मजल्यावर चढतो. एक पायरी हललेली दिसते. आत काहीतरी आहे. नरसिंह तो भाग उचलतो आणि त्याला सापडतो एक प्राचीन ग्रंथ, अज्ञात वरदान. पण त्याच क्षणी जोरात वाऱ्याचा झोत येतो. मुख्य दरवाजा आपोआप बंद होतो. तो आत अडकलेला आहे आणि फक्त एकच पर्याय आहे, ग्रंथ वाचणे. वरदान आणि भीतीचं दर्शन. ग्रंथ उघडतो. आत एक कथा. एका अहंकारी साधूला स्वामी समर्थांनी वरदान दिलं, पण त्याने त्याचा उपयोग चुकीसाठी केला होता. म्हणून ते वरदान आता लपवून ठेवलं गेलं. आणि ज्याला हे वरदान मिळावं त्याने स्वतःचं सर्वात मोठं भय स्वीकारावं लागेल. नरसिंहाला आठवतं, त्याने एकदा गरिबाला अन्न नाकारलं होतं, फक्त अहंकारामुळे. तो अपराध अजूनही त्याला खात होता. तो रडतो. तो म्हणतो, स्वामी, माझी चूक मोठी होती, पण मी आता बदललो आहे. स्वामींचं प्रकट रूप आणि वरदान. नरसिंह ध्यानात बसतो, डोळे मिटतो आणि नामस्मरण करतो, ओम श्री स्वामी समर्थ. आणि अचानक प्रकाशाने भरून जातं तळघर. स्वामी समर्थ प्रकट होतात, तेजस्वी करुणामयी रूपात. स्वामींचा आवाज, तू अपराध मान्य केलास, तू सत्य स्वीकारलंस, म्हणूनच हे वरदान तुझं आहे. पण हे वरदान मनाचं आहे. लोकांच्या सेवेसाठी तू आता माझा दूत आहेस. प्रकाश ओसरतो. स्वामी अंतर्धान पावतात. वाड्याचं दार आपोआप उघडलं जातं. नरसिंह बाहेर येतो. पण आता तो फक्त भक्त नाही, तो स्वामींचा संदेशवाहक आहे. समारोप. ही कथा आपल्याला शिकवते, वरदान हे बाहेरून मिळत नाही, ते मनाच्या निर्मळतेत दडलेलं असतं. स्वामी समर्थ नेहमी आपल्या सोबत असतात, फक्त आपल्याला स्वतःशी प्रामाणिक व्हावं लागतं. श्री स्वामी समर्थ. जय जय राम कृष्ण हरी. ओम श्री स्वामी समर्थ.